नमस्कार. मैदान डिजिटल मैदान डिजिटलमध्ये आज आपण कराड उत्तरचे कार्यसम्राट आमदार मनोजदादा घोरपडे यांच्याबरोबर उंब्रजला जो सेगमेंटल उड्डाणपूल मंजूर झालेला आहे याबाबत विस्तीर्ण माहिती या पुलाच्या बाबतीत, या पुलाच्या मंजुरीच्या बाबतीत घेणार आहोत. गेल्या वीस वर्षापासून उंब्रजकरांचा संघर्ष या पुलासाठी सुरू होता, परंतु मनोजदादा घोरपडे हे आमदार झाल्यानंतर अकरा महिन्यामध्येच या पुलाची मंजुरी त्यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांच्याकडून मंजूर करून घेतलेली आहे आणि उंब्रजकरांच्या सेवेत एक अतिशय भव्य असा सुमारे एक पॉईंट दोन किलोमीटरचा सेगमेंटल पूल मंजूर करून आणलेला आहे. याची निविदा तीन तारखेला प्रसिद्ध झालेली आहे. साधारण दोन महिन्याच्या कालामध्ये ही निविदा जो कोणी ठेकेदार घेईल त्याच्यानंतर या पुलाचं काम चालू होणार आहे. परंतु उंब्रजकरांच्या दृष्टीनं अतिशय आनंदाची बाब म्हणजे उंब्रजला सेगमेंटल पूल मंजूर झालेला आहे. राजकीय वर्तुळात अशी चर्चा होती की उंब्रजचा सेगमेंटल पूल मंजूर होऊ शकत नाही, परंतु दादांची प्रबळ इच्छाशक्ती आणि उंब्रजकरांचे प्रयत्न या दोन्हीचा अतिशय योग्य मिलाप झाल्यामुळं उंब्रजला सेगमेंटल पूल मंजूर झालेला आहे. याबाबत आपण दादांच्याकडून जाणून घेणार आहोत की ही वाटचाल सोपी नव्हती, परंतु ही वाटचाल कशी झाली याबाबत दादांच्याकडून जाणून घेणार आहे. दादा, उंब्रजचा उड्डाणपूल हा एक मैलाचा दगड आहे. याच्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करायला लागले असतील. अगदी राज्य सरकार, केंद्र सरकार सगळ्या पातळीवर विविध ठिकाणी पाठपुरावा करावा लागणार आहे. तर हा जो उड्डाणपुलाचा प्रवास होता हा कसा होता?
खरं तर गेल्या वर्षी विधानसभा इलेक्शनच्या अगोदर दोन महिने या ठिकाणी च्या उंब्रजकरांनी हा पूल हे एक सेगमेंटल ब्रिज एक स्वप्न होतं उंब्रजकरांचं आणि ह्या स्वप्नाच्या पूर्ततेच्या दृष्टिकोनातून त्यांनी त्यावेळेला रास्ता रोकोचं नियोजन केलं होतं आणि त्या रास्ता रोकोसाठी या ठिकाणी मी सुद्धा आलेलो होतो. आणि त्यावेळेला प्रशासनानं आम्हाला सांगितलं की आपल्यावर गुन्हे दाखल होतील वगैरे, बाकीच्या सर्व गोष्टी झाल्या, गुन्हे दाखल पण झाले आमच्यावर. परंतु त्यांना आम्ही सांगितलं की गुन्हे जरी दाखल झाले तरी चालतील, राजकारणामध्ये माझ्यावर तीनशे दोन दाखल आहे ऑलरेडी, त्यामुळं ह्या गुन्ह्याची सार्वजनिक हितासाठी एखादा गुन्हा जरी दाखल झाला तर फार मोठा काही विषय येत नाही. आणि त्यावेळेला एक जनआंदोलन या ठिकाणी उभं राहिलं होतं आणि त्यामध्ये आम्ही सामील झालो होतो. हा प्रश्न अतिशय गरजेचा आणि निकडीचा असल्यामुळं त्याच वेळेला माझ्या दोन महिन्यानंतर विधानसभेचं इलेक्शन लागणार होतं आणि ती त्यावेळेचा लोकांचा उद्रेक आणि लोकांच्या भावना त्यावेळेला बघितलेल्या होत्या आणि त्यावेळेलाच ठरवलं होतं की इथं आपण दोन महिन्यानंतर विधानसभेला यावेळेला अगोदरच लक्षात आलं होतं की आपण आमदार होणार आहे, तर पहिला हा उंब्रजचा विषय आपण हातामध्ये घ्यायचा आणि ह्याला मूर्त स्वरूप आणण्याच्या दृष्टिकोनातून जी लागल, आज केंद्रामध्ये आपलं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे आणि या दोन्ही सरकारांमध्ये आपली ताकद वजन वापरून आणि या लोकांचं सर्वांचं सहकार्य घेऊन या ठिकाणी हा प्रश्न निकाली काढायचा असं ठरवलेलं होतं. आणि त्या दृष्टिकोनातून पहिलंच अधिवेशन योगायोगाने हिवाळी अधिवेशन नागपूरला लागलं आणि आपले देशाचे अतिशय कणखर आणि अभ्यासू अशा पद्धतीचे रस्ते विकास वाहतूक मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब यांना मी आमदार झालो की अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी भेटलो आणि त्यांना हा विषय समजावून सांगितला की का गरज आहे, कशा पद्धतीनं हा पूल झाला तर येणाऱ्या काळातील उंब्रज नगरी असेल या आजूबाजूच्या तीस पस्तीस गावांच्या अडचणी या माध्यमातून सुटणार आहे. आणि त्या माध्यमातून मी त्यांना पटवून देण्यामध्ये यशस्वी झालो. कारण खरं तर मला सुद्धा एक धास्ती वाटली की पहिल्यांदा मी त्यांना आम्हाला सेगमेंटल ब्रिज पाहिजे म्हटल्यानंतर पहिली त्यांची प्रतिक्रिया अशी होती की तुम्हाला आरपार दिसायसाठी पाहिजे का काय, तर त्यांना समजावून सांगितलं की साहेब या ठिकाणी गाव पंचेचाळीस ते पन्नास हजार लोकवस्ती आहे, फ्लोटिंग पॉप्युलेशन बरंचसं आहे आणि अर्ध गाव हे पूर्वेच्या दिशेला आहे हायवेच्या आणि अर्ध गाव पश्चिमेच्या दिशेला आहे, त्यामुळे इंटरनल या लोकांचं इंटरॅक्शन कंटिन्यू चालू असते. त्याच पद्धतीने चार येणारे या ठिकाणी जिल्हा मार्ग आहेत, एक राज्य रस्ता आहे आणि ह्या सर्व जर ट्रॅफिक बघितलं आणि ऊसाची चार ते पाच कारखान्याची वाहतूक या शहरातून होते आणि हे बघित समजून त्या ठिकाणी दिल्यानंतर त्यांनी सुद्धा मला म्हटले हा विषय ऐकण्यासारखा आहे, तुम्ही उद्या आठ वाजता या. मग आदरणीय ठेंग साहेब त्यांना त्यांनी बोलवून घेतलं, जे तांत्रिक सल्लागार आहेत, आणि यामध्ये एक सकारात्मक दृष्टिकोन त्यांचा मला पहिल्याच मीटिंगमध्ये जाणवला आणि त्यावेळेलाच मला अंदाज आला की आता हे आपण करू शकतो. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं त्यांचं जे काही व्हिजन आहे किंवा जे सहज म्हणजे अगदी दोन मिनिटांमध्ये सांगितलेला विषय आकलन करून घेणे आणि ह्यामुळं ह्या गोष्टी खरं शक्य झाल्या. त्यामुळं ह्याचं सर्व श्रेय या ठिकाणी मी आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना या कामाचं देतो.
दादा, तुम्ही आत्ताच सांगितलं की या सर्व कामाचं श्रेय नितीन गडकरी साहेबांना देतो. नितीन गडकरी साहेब साधारण दोन हजार चौदा पासून केंद्रीय दळण दळणवळण मंत्री आहेत. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की दोन हजार दोन पासून दोन हजार चोवीस पर्यंत जे लोकप्रतिनिधी कराड उत्तर मधनं काम करत होते त्यांनी त्या पोटतिडकीनं हा प्रश्न केंद्राकडे मांडला नाही, याबद्दल तुमचं मत काय आहे?
शेवटी आज जर तुम्ही बघितलं अकरा महिने मी आमदार होऊन झाले, या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये राज्य शासनाच्या आणि केंद्र सरकारच्या जे विकासात्मक दृष्टिकोनातून येणारे फंड्स आहेत, हा प्रत्येक जे हेड आहे त्याचा निधी आणण्याचा मी जास्तीत जास्त अकरा महिन्यामध्ये प्रयत्न केला आहे. तसं जर बघितलं तर हा विषय आज केंद्राचा विषय आहे, परंतु प्रामाणिक प्रयत्न, सातत्य आणि योग्य दिशेनं जर प्रयत्न केले तर कुठलीही गोष्ट या जगामध्ये अशक्य नाही असं मला वाटतं. कारण मी आज ह्या पुलाच्या संदर्भानं योग्य ठिकाणी पाठपुरावा केला आणि योग्य पद्धतीने ही भूमिका, लोकांची भूमिका, लोकप्रतिनिधींची भूमिका तिथं मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याला खऱ्या अर्थानं यश आलं. आणि त्या माध्यमातून हे अशक्यप्राय वाटणारं आणि एक स्वप्न होतं, हे स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रामाणिक प्रयत्न अकरा महिने केले. अगदी कालच्या बुधवारी सुद्धा मंत्रालयामध्ये आम्ही एन एच आय ची सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली होती. त्या दिवशी सुद्धा मी त्यांना सांगितलं, आता सर्व सगळं टप्प्यामध्ये आले, एक वीस तारखेच्या दरम्यान ह्या टेंडर निघण्याची प्रोसेस करणार होते, परंतु आचारसंहिता लागल्यानंतर ह्या अडचणी येऊ नयेत मी त्यांना समजावून सांगितलं आणि त्यांनी तीन तारखेला या ठिकाणी युद्ध पातळीवर ही निविदा प्रसिद्ध केली आणि येणाऱ्या दोन महिन्याच्या मुदतीमध्ये हे टेंडर फायनल होईल, चांगल्या कंपनीला हे काम दिलं जाईल आणि अतिशय कमी वेळेमध्ये आणि गुणवत्तापूर्वक काम या ठिकाणी शंभर टक्के झालेलं आपल्याला दोन वर्षाच्या आत पाहायला मिळेल. मी तुम्हाला खात्री देतो, दोन वर्षाच्या आत हे काम करून घेणार आणि अतिशय गुणवत्तापूर्ण करून घेणार आणि लवकरात लवकर उंब्रजकरांची जी काही वाहतूक कोंडी आहे हे शंभर टक्के संपलेली आपल्याला पाहायला मिळेल.
उड्डाणपुलाच्या या कामामुळं उंब्रजच्या विकासावर कसा परिणाम होणार आहे, तुम्ही कसं बघता याच्याकडे?
आज जर आपण पाहिलं तर उंब्रजमधून आपण सातारला जातो, कराडला जातो, खाली इकडं म्हसवड, अगदी पंढरपूरपर्यंत जातो. तसंच पश्चिमेचा जो रस्ता आहे तो पाटण, मल्हारपेठ, तो तसाच कोकणात चिपळूणपर्यंत जातो. त्यामुळं हे अतिशय महत्त्वाचं दळणवळणाच्या दृष्टिकोनातून असलेलं उंब्रज शहर आहे आणि त्याच्या अलीकड आणि पलीकडच्या बाजूला गावाचा बरोबर मधून हायवे जातो. त्यामुळं प्रत्येक वेळेला प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी वाहतूक कोंडीच्या समस्येला सामोरं जावं लागत होतं. परंतु आज जो काय या ठिकाणी एशियन डेव्हलप बँकेच्या माध्यमातून एक प्रोजेक्ट होतोय, जवळपास पाचशे तीन कोटीचा मल्हारपेठ ते पंढरपूर रस्ता, हा जवळपास आठ पदरी रस्ता उंब्रज शहराच्या मधून जाणारा रस्ता आहे तो सुद्धा. आणि त्याच पद्धतीनं पाल हे एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि जागृत देवस्थान महाराष्ट्रातलं आहे, त्याला सुद्धा आपण इंदोली मार्गे एक प्रमुख जिल्हा मार्ग जातो. अंधारवाडीला जाणारा प्रमुख जिल्हा मार्ग आहे, त्या रस्त्याला कॉलेजेस, दवाखाना आणि फार मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती आहे.
म्हणजे अशा पद्धतीनं सेंटरचं ठिकाण आहे. आणि या ठिकाणी आज जर बघितलं तर आपल्याला फक्त वापरात अलीकडं दोन लेन मिळतात, पलीकडं दोन लेन मिळतात. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर एखादी गाडी उभी राहिली तर फार मोठ्या प्रमाणात एक एक तास म्हटलं तरी उंब्रज क्रॉस करायला जातं. त्यामुळं बाजारपेठेमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीला खाली उतरून एखादी वस्तू घ्यायची असते, परंतु ह्या ट्रॅफिकच्या समस्येमुळे ती व्यक्ती खाली उतरत नाही, तर तो दुसरीकडे कुठेतरी खरेदीला जातो. म्हणजे आज व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातून ही अतिशय सोय होणार आहे. त्याच पद्धतीनं इथं शैक्षणिक हब सुद्धा चांगला आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा जाण्या येण्यासाठी, दळणवळणासाठी ह्या गोष्टी त्रासाच्या होत आहेत, तर त्यांची सुद्धा यातून सुटका होणार आहे. त्यामुळे एक शैक्षणिक वातावरण सुद्धा जे इथलं आहे ते आणखी चांगल्या पद्धतीनं सुधारलेलं आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेवटी दळणवळण ही फार महत्वाचं आहे. आज आपण बघितलं तर ऊसाची वाहतूक, आज हा शेतकरी सुद्धा या जर पट्ट्यातील पाहिला तर हा ऊसाचा शेतकरी आहे, मग त्यांच्या वाहतुकीचं दळणवळण ते सुद्धा फार मोठी अडचण होती, ते सुद्धा या माध्यमातून अतिशय सुलभ होणार आहे. आणि उंब्रज नगरीचा आर्थिकदृष्ट्या सुद्धा चांगल्या पद्धतीनं, व्यावसायिकदृष्ट्या आणि औद्योगिकदृष्ट्या कायापालट होण्याच्या दृष्टिकोनातून सेगमेंटल ब्रिज हा एक मैलाचा दगड असणार आहे पुढच्या काळामध्ये.
दादा, सुमारे उंब्रजकर जनतेची गेल्या वीस वर्षापासूनचा संघर्ष आहे, परंतु तुम्ही आमदार झाल्यानंतर अकरा महिन्यातच या संघर्षाला यश मिळालं, याबाबत तुम्ही काय सांगाल?
आपण जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं, आज भारत देश हा लोकशाही प्रधान देश आहे. त्यामुळं इथं लोकप्रतिनिधी आणि राजकीय इच्छाशक्ती हा विषय सगळ्यात महत्त्वाचा असतो. जर तुमची राजकीय इच्छाशक्ती एखादं काम करण्याच्या संदर्भानं असेल तर त्याला प्रशासन सुद्धा त्याच पद्धतीनं सहकार्य करतं. आणि आज आमदार म्हणून एक संविधानिक पद आहे, हे फार मोठं पद आहे. खरं तर याचा जर वापर जनतेच्या हितासाठी जर करायचं ठरवलं तर फार चांगल्या पद्धतीनं या माध्यमातून आपल्याला समाजकारण, विकासाचं राजकारण या ठिकाणी करता येतं. आज वीस वर्षापूर्वी सुद्धा जर त्याच तडपेनं, मी ज्या तडपेनं उतरलो ह्या अकरा महिन्यामध्ये, जुने लोकप्रतिनिधींनी जर अशा पद्धतीचा प्रयत्न जर केला असता तर शंभर टक्के ह्याच्यापेक्षा कमी त्रासामध्ये ही गोष्ट शक्य झाली असती. पण मला खरं तर अभिमान आहे की रेग्युलर आपण रस्ते, गटर, बाकीच्या गोष्टी करतच असतो, परंतु आज हा सेगमेंटल ब्रिज झाल्यानंतर इथून पुढच्या कायमस्वरूपी काळामध्ये उंब्रजची वाहतूक कोंडी तर या ठिकाणी सुटणारच आहे. पण आज या उंब्रजच्या पुलाबरोबर मी काशीळचा सुद्धा जो अंडरपास आहे तो सुद्धा या ठिकाणी वीस बाय सहा मीटरचा केलेला आहे. आतीतचा सुद्धा पंधरा मीटर बाय साडेचार मीटरचा केला आहे. त्याच पद्धतीनं निसराळेचा वीस बाय सहा मीटर केला आहे. नागठाणेला पूर्वी एकच मंजूर होता, त्या ठिकाणी आम्ही डबल करून घेतला. आणि ह्या गोष्टीसाठी खरं तर राजकीय इच्छाशक्ती आणि व्हिजन ह्या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत असं मला वाटतं. आणि त्यामध्ये लोकांचा सुद्धा सहभाग असणं आणि त्या माध्यमातून लोकप्रतिनिधींपर्यंत प्रत्येक विषयाची ग्रॅव्हिटी पोचणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि या उंब्रजच्या बाबतीत जी गोष्ट वीस वर्षापूर्वी जी काय गोष्टी जुळून आल्या नाहीत, लोकांचा आग्रह होता, त्यासाठी लोकांनी या ठिकाणी उपोषणं केली होती, रास्ता रोको केले होते, आंदोलनं केली होती, परंतु इथं राजकीय इच्छाशक्तीचा अभाव असल्यामुळं खऱ्या अर्थाने या प्रश्नात तडीस गेला नव्हता. परंतु आज माझी राजकीय इच्छाशक्ती प्रबळ होती यामध्ये आणि मला त्या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा पाठिंबा असल्यामुळं ही गोष्ट चांगल्या पद्धतीनं करण्याला शक्य झालं.
दादा, तुमच्या कराड उत्तर मतदारसंघामध्ये सातारा तालुका, कोरेगाव तालुका, खटाव तालुका आणि कराड दक्षिण अशा चार तालुक्यांच्या आमदारांच्या बरोबर संपर्क ठेवून तुम्हाला कार्यरत राहावं लागतं. या मतदारसंघात गेल्या पंचवीस वर्षात असं कधीच घडलं नव्हतं की जनता दरबार ही संकल्पना तुम्ही कराड उत्तरमध्ये राबवली, तर तिला तुम्हाला प्रतिसाद अतिशय चांगला मिळतोय, जनतेत त्याची चांगली चर्चा आहे. तर तुम्ही काय सांगाल या जनता दरबाराबद्दल?
खरं तर लोकांनी मला फार मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विधानसभेला निवडून दिले. एका सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्याच्या मुलाला आमदार केलं आणि त्यामध्ये मी सुद्धा जवळपास बारा तेरा वर्ष कायम समाजामध्ये राहत होतो. समाजाच्या प्रत्येक तालुक्यातील अडचणी ह्या वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे त्याचा अभ्यास होता. परंतु सर्वसामान्य जनतेला जर न्याय द्यायचा असेल तर लोकाभिमुख प्रशासन राबणे हे फार गरजेचं आहे. आज बऱ्याच वेळा आपण बघतो की प्रत्येक कार्यालयामध्ये लोकांनी जाणं, तिथं हेलपाटे मारणं आणि या माध्यमातून काही दिवसांना त्या कामाच्या संदर्भातील लोकांचं उदासीनता तयार होते की आपले हे कामच होणार नाही. परंतु ह्या जनता दरबारच्या माध्यमातून प्रशासनाला लोकांच्या दारामध्ये आणायचं आणि त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न सर्व प्रशासनाला एकत्र घेऊन सोडवायचे आणि ज्या वेळेला सर्व डिपार्टमेंटची मंडळी अधिकारी एका ठिकाणी येतात त्यावेळेला इतर कारणं सांगायला बऱ्यापैकी कुठला स्कोप राहत नाही. त्यामुळे तिथल्या तिथंच दूध का दूध पाणी का पाणी असा विषय होत असतो. त्यामुळे प्रत्येक जनता दरबारात ॲव्हरेज अडीचशे ते तीनशे प्रश्न या ठिकाणी येत असतात आणि त्या माध्यमातून त्यांचे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षाचे विषय या ठिकाणी सोडवले जातात आणि त्यावेळेला त्या जनतेच्या चेहऱ्यावरचा आनंद जो काय असतो त्यामध्ये फार मोठं जॉब सॅटिस्फॅक्शन जे आज आपण जे काय एखादं व्रत अंगीकारले आणि ते सफल झाल्यासारखं या माध्यमातून वाटतं. आणि खऱ्या अर्थानं जनता दरबार ही संकल्पना फार चांगली आहे.
आणि त्या माध्यमातून वैयक्तिक जे लोकांचे प्रश्न असतात, सार्वजनिक प्रश्न सोडवण्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म त्या माध्यमातून मी ह्या कराड उत्तरमध्ये उभा करू शकतो, त्याचा मला फार आनंद होतो.
दादा, तुम्ही गेल्या अकरा महिन्यात आमदार झाल्यानंतर कराड उत्तर असेल किंवा कराड तालुका असेल, इथून तुमच्यावर विश्वास ठेवून किंवा भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून बऱ्याच राजकीय कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. आता तर जिल्हा परिषद साधारण दोन महिन्यावर आलेले आहे. तुमच्या दृष्टीनं नागठाणे असेल, आपशिंग असेल, पाल असेल, उंब्रज, मसूर, कोपर्डे किंवा कुरोली वाठार हे गट फार महत्वाचे आहेत जिल्हा परिषदेच्या दृष्टीनं किंवा भावी तुमचं जे राजकारण आहे कराड उत्तरचं, आमदार म्हणून तुम्हाला ह्या सगळ्या जिल्हा परिषद गटावर, परंतु आता तीन पक्ष तुम्ही एकत्रित आहात, चर्चा गाव पातळीवर वेगवेगळी चालू आहे, मी इकडून उभा राहणार, मी तिकडून, हा तिकडून, लोकांच्या चर्चा वेगवेगळी घडत असते. तर तुम्ही कराड उत्तरची निवडणूक म्हणजे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील तुमचे जे जिल्हा परिषद गट आहेत हे महायुती म्हणूनच लढणार का?
आता खरं तर पहिल्यांदा नगरपालिकेचं इलेक्शन आहे. रहिमतपूर नगरपालिकेचं आता बिगुल वाजलेला आहे, कालच आचारसंहिता लागलेली आहे. तर आज त्या ठिकाणी आम्ही सर्वांना बरोबर घेऊन एक चांगला मजबूत त्या ठिकाणी सक्षम अशा पद्धतीचा पर्याय त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि विकासात्मक दृष्टिकोनातून जवळपास पंचेचाळीस ते शेहेचाळीस कोटी रुपयांची विकास कामाचे काही आता प्रशासकीय मान्यता मिळालेत, काही वर्क ऑर्डर झालेत, काही कामं सुरू आहेत. अशा पद्धतीनं विकासात्मक दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी सामोरं जातोय. मला खात्री आहे की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आम्ही बाकी सर्वांना बरोबर घेऊन हे नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा त्या ठिकाणी फडकवतोय. तीच परिस्थिती आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या बाबतीत. हे इलेक्शन आहे कार्यकर्त्यांचे इलेक्शन आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी अपेक्षा आहे की मला संधी मिळाली पाहिजे. पण त्या ठिकाणी आज दहा जिल्हा परिषद गट त्या कराड उत्तरशी कनेक्ट आहेत, त्यामध्ये सात आहेत ते पूर्ण आहेत आपल्याकडं, तिथे एकवीस लोकप्रतिनिधी आपल्याला संधी देता येणार आहे. आणि राहिलेले जे तीन गट आहेत त्यामध्ये काही ठिकाणी पन्नास पन्नास टक्के कोरेगाव विधानसभेत दोन आहेत, कराड दक्षिणला एक गट आहे. मग अशा माध्यमातून त्या ठिकाणी योग्य कार्यकर्त्याला संधी देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. त्यामध्ये आज जर आपण पाहिलं तर मला त्या ठिकाणी आघाडीच्या विरोधात असणारे सर्वांनी ताकदीनं सहकार्य या ठिकाणी विधानसभेला केलं, फार मोठं मताधिक्य दिलेलं आहे. त्यामुळे माझी पण जबाबदारी वाढलेली आहे. चांगल्या विचाराची आणि समाजाभिमुख काम करणारी लोकांना या ठिकाणी जास्तीत जास्त माझा कल राहणार आहे संधी देण्याचा, आणि त्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं संघटन आणि नेतृत्व या कराड उत्तरमध्ये घडवण्याचं ही निवडणूक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न असणार आहेत. महायुतीचा तुम्ही विचारताय तर महायुती इंटॅक्ट आहे. आज सेनेचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे असतील, भारतीय जनता पार्टी, एवन मी तुम्हाला सांगतो वैयक्तिक काम ज्यानं मला मत दिले त्याचं पण करतो आणि ज्यानं नाही दिलं त्याचं पण करतो. त्यामुळे ह्या सर्व मंडळींना बरोबर घेऊन जाऊन येणाऱ्या काळामध्ये राजकीय ताकद तर शेवटी आज पक्ष एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला निधी देतोय, आपल्याला ताकदीनं पाठिंबा दिलाय पक्षानंतर पक्षाला सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीची कामगिरी केलेली दाखवावी लागेल. आणि आज मला कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा अंदाज शंभर टक्के आलाय की ह्यावेळेला आम्ही सेंट पर्सेंट निकाल घेण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे आणि त्यामध्ये आम्ही सर्वांना सामावून घेणार आहे.
दादा, कराड उत्तरमधल्या जनतेत जनतेत अशी चर्चा चालू आहे की विकासाभिमुख नेतृत्व असल्यावर काय होतं याची अकरा महिने जरा आम्ही प्रचिती घेत आहोत. आज तुम्ही उंब्रजमध्ये अप्पर तहसील कार्यालय, शासकीय विश्राम विश्रामगृह किंवा नगर पंच नगरपंचायतीसाठी तुमचे प्रयत्न चालू आहेत किंवा नदीपात्रात पिचिंग करून संरक्षण भिंत, कॉन्क्रीट भिंत आपण करताय, तर उंब्रजबद्दल तुमचं स्वप्न फार मोठं आहे हे बघ बघताक्षणी कळून येत आहे. अजून तुमचं उंब्रजबाबत काय स्वप्न आहे?
उंब्रज हे अतिशय चांगल्या पद्धतीचं शैक्षणिक केंद्र झालं पाहिजे. त्याच पद्धतीनं व्यावसायिकदृष्ट्या जास्तीत जास्त कनेक्टिव्हिटी चांगल्या पद्धतीची कशी देता येईल आणि त्या माध्यमातून उंब्रजमध्ये जे काही छोटे व्यवसाय आहेत, मोठे व्यवसाय आहेत, ह्यांना चालना कशा पद्धतीने देता येईल. जवळच Taswadi M I D C आहे, तर Taswadi M I D C मध्ये सुद्धा काही युनिट बंद आहेत, तर त्या संदर्भात सुद्धा त्यांना कशा पद्धतीने उभारी देता येईल किंवा तिथे एखादं नवीन युनिट आणून त्या त्या ठिकाणी लोकांच्या हाताला रोजगार कशा पद्धतीने देता येईल. तसंच या ठिकाणी नगरपंचायत झाल्यानंतर नगर विकासच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावर आपल्याला निधी आणता येतो आणि त्यासाठी माझी प्रायोरिटी आहे की नगरपंचायत सुद्धा लवकरात लवकर उंब्रजमध्ये कशा पद्धतीने आणता येईल. अप्पर तहसीलच्या माध्यमातून प्रशासकीय कार्यालय जर वाढवली तर ऑटोमॅटिक त्या अनुषंगानं या ठिकाणी प्रशासकीय विषयाच्या अनुषंगानं लोक येतात जातात आणि त्या माध्यमातून सुद्धा व्यवसायाला चालना मिळते. त्याच पद्धतीनं आज सर्किट हाऊस एवढ्यासाठीच इथं पाहिजे की हे एक महत्वाचं या हायवेवरील ठिकाण आहे. त्याच पद्धतीने स्टेट हायवेतून जातो, मग इथं येणाऱ्या लोकांची सोय सुद्धा झाली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून जे इन्फ्रास्ट्रक्चर लागणार आहे ते सगळे इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी उंब्रज नगरीला तयार करून दिल्यानंतर ऑटोमॅटिकच विकासाची गती ही या ठिकाणी वाढणार आहे. ती गती वाढवण्याचं काम या सर्व प्रोजेक्टच्या माध्यमातून आपण शंभर टक्के ताकदीनं करणार आहे.
दादा, मगाशी आपली जी पत्रकार परिषद चालू होती, काही ग्रामस्थ पाठीमागून येऊन आम्हाला कानात हळूच सांगत होते की हायवेवर मुंबई पुण्याला जाणाऱ्या ग्राहकांची, प्रवाशांची भरपूर गर्दी होती, तर जरा तुम्ही दादांच्या कानावर घालून सकाळी एक एक तासाला एक चार तास पुण्यासाठी बसेस उंब्रजमधनं जर काही प्रस्थान करता आल्या तर जे हायवेला गर्दी होणार आहे ती माणसं बसस्थानकात जाऊन थांबतील आणि तिथूनच जातील, म्हणजे हायवेवर अनावश्यक माणसांना यायला लागायचं नाही. उंब्रजमधल्या जनतेच्या वतीनं मुंबई आणि पुण्यासाठी बस चालू करण्याबाबत काय आपल्याला नियोजन करता येईल का?
बेसिकली आता जे बस स्थानकाच्या विकासाचा बी अनुषंगानं माझे प्रयत्न चालू आहेत. आता अंतर्गत कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, त्या ठिकाणी बीओटीवर जर चांगल्या पद्धतीनं मोक्याची जागा आहे तिथं सुद्धा गाळे काढून काही व्यावसायिकांना तिथं संधी देता येईल. त्याच पद्धतीनं आता बसेसची संख्या सुद्धा शासन वाढवत आहे. तर कराड आगाराला दहा बस वाढल्यात, सातारला प्रत्येक आगाराला दहा दहा बस दिलेले आहेत. आणखी काही बसेस जवळपास आणखी दोन हजार बसेस महाराष्ट्रात एस टीच्या सेवेमध्ये येणार आहेत आणि त्यामध्ये जास्तीत जास्त बस आपल्याकडे कशा मिळवता येतील, त्या मिळवून नवीन फेरे कसे चालू करता येईल. आता काही विद्यार्थ्यांची माझ्याकडे मागणी होती, मी आमदार झालो की लगेच त्या ठिकाणी चाफळ, उंब्रज, मसूर मार्गे काही बस चालू केल्या की जेणेकरून विद्यार्थ्यांना कॉलेजवर त्या ठिकाणी गेलं जायला यायला सोयीचं व्हावं. पण तुम्ही जे म्हटलं ते बरोबर आहे की या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर मुंबई पुण्याला जाणारे पब्लिक संध्याकाळी गर्दी होत असते, तर त्या ॲडिशनल बस सोडण्याच्या दृष्टिकोनातून शंभर टक्के लवकरात लवकर पाऊल उचलली जातील आणि लोकांची त्या माध्यमातून सुद्धा आपण सोय केली जाईल.
या प्रकल्पासाठी पाठपुरावा करत असताना तुम्ही पाहिलेली सर्वात मोठी अडचण कोणती होती?
या प्रकल्पाच्या बाबतीत त्याचा संपूर्ण डी पी आर झालेला होता, संपूर्ण प्रकल्पाला मान्यता मिळालेली होती आणि उंब्रजचा सेगमेंटल ब्रिज हा त्यामध्ये कुठेही पकडलेला नव्हता. त्यामुळं हे तसं जर बघितलं तर एक दिव्यच होतं. परंतु ज्या वेळेला जी फार मोठ्या प्रमाणावर याचा पाठपुरावा केल्यानंतर प्रशासनानं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं आणि त्या माध्यमातून हा उंब्रजचा जो काय बाराशे मीटरचा जो काय पोर्शन आहे हा जुन्या टेंडरमधून वगळला. का तर आहे यात जर एकशे आठ कोटी वगैरे हे इन्क्लूड करणं हे प्रोजेक्ट कॉस्ट हॅम्पर होण्याचा एक विषय होता. त्यामुळं त्यांनी त्यामध्ये हा जो पोर्शन आहे हाच कमी केला आणि ह्याचं सेपरेट टेंडर करूया म्हटले आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही योग्य दिशेनं त्या ठिकाणी प्रयत्न करायला लागलो. त्यावेळेला लक्षात आलं आता ह्यातल्या अडचणी आता आपल्या संपलेल्या आहेत आणि त्याचा पाठपुरावा वरचेवर रेग्युलर त्या संबंधित अधिकारी असतील, संबंधित खात्याच्या संदर्भानं जे लागणारी जे काय पाठपुरावा असेल तो आम्ही या ठिकाणी ताकदीनं केला आणि त्यामुळं जे अतिशय अडचणी वाटणाऱ्या ज्या काय अडचणी होत्या त्या या माध्यमातून सुटलेल्या आपल्याला पाहायला मिळतील.
कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी अतिशय समर्पकपणे आपल्या प्रश्नांची उत्तर दिली आणि उंब्रज आणि कराड उत्तरच्या विकासाबाबत त्यांनी जे काही विजन आहे त्यांचं हे कराडच्या कराड उत्तरच्या जनतेपुढे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यांची उंब्रज परिसराबाबत आणि कराड उत्तरबाबत मनोजदादांची भरपूर स्वप्न आहेत. जनता म्हणून तुम्ही मनोजदादांना साथ द्या. मनोजदादा तुमच्या स्वप्नांना निश्चितच उभारी देतील. दादा, आपण आम्हाला आपला वेळ दिला बहुमोल, त्याबद्दल मैदान डिजिटलच्या वतीनं मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.